समुद्राचा जोरदार वारा आणि त्या वाऱ्याबरोबरच उसळी घेणाऱ्या उंचच उंच लाटा पाहून बऱ्याच जणांची धडकी भरत असते. मात्र अशा समुद्राच्या लाटांवरच स्वार होऊन कोल्हापूरच्या एका सागरी जलतरणपटूने अगदी कमी वयात अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पदकांवर आपलं नाव कोरलंय. समुद्रामध्ये 3 किलोमीटर पासून तब्बल 81 किलोमीटर पोहण्याच्या स्पर्धेत आपलं नाव कमावत निकिताने आजवर शेकडो सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदकांची कमाई केली आहे.
काय ही टीम आहे.
कित्येक वेळा फास्टेस्ट स्विमर याचा किताब पटकावणाऱ्या निकितानं कमी वेळात जास्त अंतर पोहून राष्ट्रीय विक्रम देखील आपल्या नावे केले. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं जाणून घेऊयात कोल्हापूरच्या या सुवर्णकन्येचा कसा होता प्रवास.
माझं नाव निकिता शैलेश प्रभू. मी कोल्हापूरची आहे आणि मी इंटरनॅशनल स्विमर आहे. मी इंडियाला फिना वर्ल्ड चॅम्पियनशिप्स रशिया 2015ला रिप्रेझेंट केलं. सो ती रिओ ऑलिम्पिक्सची क्वालिफाईंग ट्रायल होती आणि आता साधारण एक 6 वर्ष झाली मी बँगलोरमध्ये कोचिंग करते. सो मी बसवनगुडी ॲक्वॅटिक सेंटर, जे खेलो इंडिया सेंटर आहे, हाय परफॉर्मन्स सेंटर आहे, जिथे ऑलिम्पियन साजन प्रकाश वगैरे ट्रेनिंग घेतात, त्या सेंटरवरती मी कोच आहे. सो बेसिकली जे लोक स्टेट, नॅशनल, इंटरनॅशनल लेवलला होतात त्यांना मी शिकवते.
मूळचे मुंबईचे असणारे निकिताचे वडील शैलेश प्रभू व आई स्वाती हे नोकरीच्या निमित्तानं कोल्हापुरातच स्थायिक झाले. 1998 साली जन्मलेल्या निकिताला जलतरणपटू बनवण्यासाठी तिच्या आईनेच पुढाकार घेतला होता.
सो मी बेसिकली एका स्पोर्ट्स फॅमिलीमधनंच बिलॉंग करते. माझा मामा नॅशनल स्विमर होता आणि माझी आजी ही त्या काळची ॲथलीट होती. सो येस, माझ्या आईवडिलांचं एक ठाम मत होतं की आपलं आपलं जे कोणी असेल, मुलगा किंवा मुलगी, त्यांनी कुठल्या ना कुठल्या स्पोर्ट्समध्ये परस्यू केलंच पाहिजे. सो येस, मला एक फिटनेस म्हणून आधी घातलं होतं swimming ला की हिला कुठं नाही मेडल लागलं तरी चालेल, but at least she should be physically fit, या उद्देशाने घातलं होतं. बट मी त्यामध्ये एक्सीड करतच गेले, म्हणजे जिंकतच गेले. लाईक मी जिथे swim करते मी जिंकते जिंकते. सो मग ती जिंकायची मला आवड लागली आणि मेन म्हणजे consistency is very important. So सकाळी आमचा दिवस स्टार्ट व्हायचा 4:30 वाजता, 5:30 ते 7:30 प्रॅक्टिस. त्यानंतर आई स्कूल बॅग आणि टिफिन बॉक्स वगैरे घेऊन swimming पूलवर यायची. मग डायरेक्ट शाळा, शाळेतनं परत घरी यायचं, थोडाफार होमवर्क करायचा, परत संध्याकाळच्या सेशनला swimming ला जायचं. सो फक्त आम्हाला एक दिवस वीक ऑफ असायचा. मग त्यामध्ये बर्थडे पार्टीज अटेंड नाही किंवा अजून कुठल्या पार्टीज अटेंड नाही. लाईक स्वतःचा बर्थडे पण एवढ्या थाटामाटात कधी सेलिब्रेट केला असा पण कधी सीन नव्हता.
त्यांनी काय केलं, दोघे पोहत होते, तो होडीतनं खालून इकडनं उडी मारून तो इकडून होडीत येऊन बसला, ही आपली पोहत पोहत गेली.
म्हणजे 1 किलोमीटरवर नेल्यावर तो म्हणाला की निकिता बघ, तू आता सगळे पोहतात, तू पण, मी तुझ्याबरोबर पोहतो, तुला काय झालं तर मी करीन म्हणून उचलेन. ती म्हणाली ठीक आहे काका. दोघांनी उडी मारली. अर्धा किलोमीटर पर्यंत होता ते त्याच्याबरोबर, तिच्याबरोबर, आणि नंतर तो मागे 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 येऊन होडीत बसला आणि तिने किनाऱ्यापर्यंत गेली. मग तेव्हा तिची ती डेअरिंग झाली तिला.
तर ओपन Water म्हणजे नक्की काय? सागरी जलतरण स्पर्धा. सो त्यामध्ये माझे सगळे लॉंग डिस्टन्स इव्हेंट होते. 2 किलोमीटरपासून स्टार्ट व्हायचे, 2, 5, 10 किलोमीटर, 14, 19, 30 किलोमीटर आणि 81 kilometre. So Maharashtra State Amateur Aquatic Association under ज्या काही कॉम्पिटिशन झाल्या त्यामध्ये आत्तापर्यंत मला साधारण 12 वेळा बेस्ट अँड फास्टेस्ट स्विमरचा अवॉर्ड मिळाला आहे. आणि गोव्याला ऑल इंडिया कॉम्पिटिशनमध्ये, All India Open Water Swimming कॉम्पिटिशनमध्ये मला एक गोल्ड एक सिल्वर आहे, जिथे मी रशियाला सिलेक्ट झाले रिओ ऑलिम्पिकच्या क्वालिफाईंग ट्रायलला. त्यानंतर माझी सगळ्यात दुसरी मेजर अचीवमेंट म्हणजे मी 81 किलोमीटर हिरोन घाट जंगीपूर टू गोराबाजार घाट बेरामपूर कोलकातामध्ये, ही जगातली सगळ्यात मोठी कॉम्पिटिशन आहे, तिथे पण सिलेक्ट झाले आणि तिथे पण मला गोल्ड मेडल मिळालं. त्याचबरोबर 30 किलोमीटर गुजरातला ओपन Water swimming मध्ये तिथेही गोल्ड मेडल मिळालं. सो आतापर्यंत जवळपास मला ओपन Water swimming म्हणजे सागरी जलतरण स्पर्धेमध्ये एक 45 गोल्ड मेडल आहेत, ज्यापैकी माझे 11 स्टेट लेवल रेकॉर्ड आहेत आणि 2 नॅशनल लेवलचे रेकॉर्ड्स आहेत.
अगदी लहानपणी सुरू झालेला निकिताचा जलतरणाचा प्रवास आज सर्वांसाठी आदर्श बनून गेला.
जेव्हा ती 7वीत होती तेव्हा तिला एकदम ओपन Water करावं असं वाटलं आणि ती ओपन वॉटरकडे वळली. त्या 2, 3, 4 वर्षात तिने काही, आम्ही तिला सांगत होतो तू तुझं पॅशन जप म्हणून, पण ती म्हणाली आई मला वेळच मिळत नाही. पण मग नंतर मग तिला काय वाटलं कोणास ठाऊक, मग आता 2 वर्ष तिने म्हणाली की मला 1 तासाची मी प्रॅक्टिस करीन आणि मी हे करीन म्हणून परत कॉम्पिटिशनला भाग घेईन, असं तिने आता गेल्या वर्षीपासून स्टार्ट केलंय. आणि त्याच्यात पण तिला पहिला, आता मालवणला ती पहिली बसली 10 किलोमीटरला, 5 किलोमीटरला ती पहिली बसली, त्याच्यात तिने रेकॉर्ड केला तिच्या वयोगटात. आणि आता सनक्रॉक टू गेटवे झालं, त्याच्यात ती सेकंड प्लेसला आली. आम्ही तिच्या कामगिरीवर अतिशय खुश आहोत.
खरं तर अगदी कमी वयातच निकितानं स्वतःचं नाव सिद्ध केलं. सध्या ती ऑलिम्पिक स्पर्धेसाठी तयारी करणाऱ्या स्पर्धकांना ट्रेनिंग देते. यापुढेही देशासाठी आपली कामगिरी करण्याचं ध्येय तिने ठेवलंय. मात्र निकिताच्या उदाहरणातून इतर तरुणींना आपल्या आवडीच्या क्षेत्रातून करिअर घडवण्याचा आदर्श नक्कीच मिळतोय. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.